मस्त खमंग खुसखुशीत असे तळणीचे धपाटे तयार आहेत. तर नमस्कार, मी महिमा, महिमाज रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण तळणीचे धपाटे याची रेसिपी पाहणार आहोत. म्हणजेच आपण जे धपाटे एरवी थापून करतो तर तीच सगळी पद्धत आहे, फक्त भाजण्याऐवजी इथं तळून घेतलेले आहेत. असे पण खायला खूप छान टेस्टी लागतात. तर इथे मी दहा बारा छोट्या छोट्या अशा मिरच्या घेतलेल्या आहेत, हिरवी मिरची. तर ही जास्त तिखट नाही म्हणून मी जास्त घेतलेल्या आहेत. त्यामध्ये काही लसणाच्या पाकळ्या, एक चमचा ओवा, एक चमचा जिरे. तर याचा आपल्याला वाटण बनवायचं आहे. तर यामध्ये पाणी पाणी न टाकताच मी याचं वाटण तयार करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीनं. तर इथे आपल्याला काही पिठं घ्यायची आहेत. तर त्यासाठी मी इथं दोन वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. दोन वाटी ज्वारीचं पीठ असेल तर एक वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आणि त्यासाठी अर्धी वाटी बेसन पीठ घ्यायचं. हे प्रमाण अगदी योग्य आहे. तुम्ही अशा पद्धतीनं बनवलं तर अगदी त्याला आपण जेव्हा धपाटे थापतो तर तेव्हा त्याला चिरा वगैरे काही पडत नाहीत आणि ते खायलाही खूप खुसखुशीत असे लागतात. तर पुन्हा एकदा सांगते की दोन वाटी ज्वारीचं पीठ, एक वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये हळद टाकायची, चवीनुसार मीठ टाकायचं आणि दोन मोठे चमचे पांढरे तीळ टाकलेले आहेत. तर शक्यतो पांढरे तीळ जास्त टाकायचे, म्हणजे जेव्हा आपण ही धपाटी खातो तर तेव्हा ती दाताखाली छान लागतात पांढरे तीळ आल्यानंतर. तर कोरडेच पदार्थ मी एकदा छान मिक्स करून घेतलेले आहेत. आता त्यामध्ये भरपूर सारी कोथिंबीर टाकायची. तर हवं असेल तर तुम्ही यामध्ये पाले पालक बारीक चिरून टाकला तरी चालेल, पण मी इथे हिरवी कोथिंबीरच टाकलेली आहे. तर आता त्यामध्ये आपण हे वाटण टाकून घेतलेलं आहे. ते एकदा पाणी न टाकताच आपण छान एकदा मिक्स करून घेऊ, जेणेकरून हे वाटण आहे ते सगळ्या पिठांना छान मिक्स होईल. तर आता थोडं थोडं पाणी टाकून आपण याचा घट्टसर असा पीठ मळून घ्यायचंय. तर इथे तुम्ही बघू शकता की जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, असा मऊ मी पीठ मळून घेतलेला आहे. तर दोन ते तीन मिनिटं झाल्यानंतर पुन्हा एकदा मी छान मळून घेणार आहे. तर याला जास्त भिजत वगैरे ठेवण्याची काहीच गरज नाही, अगदी लगेच आपण मळून पण लगेच धपाटी बनवू शकतो. तर इथे धपाटी बनवण्यासाठीचं पीठ तयार आहे. तर इथे बघा मी कॉटनचा कपडा घेतलेला आहे, त्यावर आपण धपाटी थापणार आहोत. जर कुणाला अशी धपाटी थापून करता येत नसतील तर तुम्ही दोन वाटी गव्हाचं पीठ घ्या आणि एक वाटी ज्वारीचं पीठ घ्या, म्हणजे पोळीप्रमाणे धपाटी लाटून ती तळता येतात. तर इथे बघा मस्त अशी छोटासा गोळा घेतलेला आहे आणि तो पोळपाटावर थापून घ्यायचा. जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही धपाटी बनवायची नाही. मी सांगते अशा पद्धतीने बनवायची.
तर इथे बघा अशा पद्धतीने बनवलेलं आहे. आता इथे एक छिद्र करून घेणार आहे की जेणेकरून धपाटं पूर्ण साईडनं छान तळल्या जाईल. तर हळूच कॉटनचा कपडा अलगद उचलून आपण हे तेलामध्ये टाकून घेणार आहोत. धपाटं थापत आहे तोपर्यंत मी दुसरीकडे तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तर इथे बघा तेल छान गरम झालं की लगेच धपाटं टाकून घ्यायचं आणि दोन ते तीन सेकंद एका साईडनं छान असं तळून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकता की किती छान असं मस्त तळत आहे. आणि झाऱ्याच्या मदतीने मी साईडनं तेल वरी टाकत आहे जेणेकरून सगळीकडून एकसारखं तळल्या जाईल. आणि तीन चार मिनिटं झाले की दुसऱ्या साईडनंही आपण छान असं खमंग तळून घेणार आहोत. तर इथे बघा मस्त गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. हे बघा आपलं धपाटं आता छान तळलेलं आहे. आपण याला साईडला काढून घेऊन अशाच पद्धतीनं सर्व धपाटी करून घेणार आहे. तर ही धपाटी बघायलाच किती मस्त अशी खुसखुशीत चवदार खमंग लागतात. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. जर कोणी चॅनलवर नवीन आलेला असेल तर लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत येतील. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.